ही आहे सकाळचा राडा आमचा. असा इकडचं काढायचं आहे घाण आणि बाहेर काय चाललंय जरा बघून येते. मोत्या, मोत्या, काय खातोय तू? चपाती खातोय? सकाळी सकाळी खायला पाहिजे हा, दिवस निघायला खायला पाहिजे. 7 वाजतायत. छकुलीचा किती मस्त आवाज येतोय. ती सकाळी सकाळी देवाचं नाव घेते. मोनाजी इकडे तू, तिकडे कोण कोण आहे? इकडे तू. हे बघितलं का?
हो, किती छान.
इकडं बघितलं का?
हे वेगळं आहे कलर, हा वेगळा आहे.
हा, दोन्ही कलर वेगळे आहेत. हे वेगळे.
एकच झाड आहे ना, वेगळं आहे का? नाही नाही, हे वेगळं झाड आहे, ते वेगळं.
हा, आणि तुला अजून एक गंमत आहे, बघ इकडे बघ. हे
हे कोणतं फुल आहे?
हे सोनचाफा म्हणतात.
सोनचाफा. याचा वास खूप असतो ना?
हा, तुम्ही इकडून जाता ना पायऱ्यांवरून तर वास येतो ह्याचा.
हा हा.
हा, तर आई जगदंबेला मला वाहता येईल.
हो.
आणि खरंच खूप छान एक सोनचाफ्याचं फुल.
पहिलंच आलंय.
नाही, ह्याच्या आधी पण आले होते मनाजी, पण असं नव्हतं वाटलं की नवरात्रीमध्ये सोनचाफ्याला फुल लागेल.
असते काय? हा.
तर कळ्या लागल्या ते एकाच्याला खूप फांदीला, आणि एक फुल आज आपल्याला वाहता येईल देवीला.
छान दिसत बगीचा, छोटा बगीचा.
हा, <laughs> छोटा बगीचा. हे बघ, गुलाबाला पण कळ्या लागल्यात किती मस्त. ते दिसतात का तिकडं?
हा, आले छोटे.
आणि इथं दोन कळ्या लागल्यात. मी सकाळी उठलं ना, कुठं कळ्या लागल्यात आणि कुठं, हा त्याला पण लागल्यात, ते पलीकडच्याला पण.
हा, ते पलीकडे पण लागले.
मला हे बघ, ह्याचे पण फुलं बघ ना किती छान आहेत, छोटे छोटे.
हा, भारी.
मी सकाळी उठले, खाली आलं की पहिलं काय बघायचं चालू असतं माहितीये का?
फुलं किती आले, कळ्या फुलं.
घाण काढायची मस्त, झाडं असे हलवून थोडेसे.
हे इतकं उंच कोणतं आहे?
हे बेलाचं झाड आहे, ते खूप उंच जाते, खूपच उंच गेले ते. काय होतं माहितीये का, त्या धुरामुळं पण माझ्या झाडांना त्रास होतोय माहितीये का.
हा हा, आता नाही इकडं धूर एवढा येत, नाही तर पहिला खूप होता.
तरी पण येतो थोडासा, येतो थोडासा.
पहिला खूप यायचा.
हा ना, छान वाटतं ना.
हम्म.
पण
हो.
सकाळी उठलं ना असं फुलांकडे बघायचं.
<laughs> मन खुश होत एकदम.
हा, कसं होतं मन?
मन एकदम खुश, प्रफुल्लित होत मन.
हा, चला चला या. काय करता इकडं तुम्ही? अजून इथं मी बिया टाकल्यात, हे पण बिया माझे येणार आहेत. हे एक वेगळ्या फुलाचे आहेत. मस्त चूल पेटवलेली आहे, पाणी तापवतोय खाली वाटतं.
हे ना लय लाकडं घालायची नाही ग मोनाजी.
ते मोठं घातले कुमारने, सुकलेलं आहे, झाकून ठेवलं होतं पाटीत.
हा नाही, हा हा, एक खोडका घातला ना बरोबर चूल पेटते.
हा.
का रे मोत्या, सरक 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 सरक, आगाव कुठला. चला कुमार मॅडम काय करतात बघते मोनाजी. ओ कुमार मॅडम काय करताय, काय करताय? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम राम.
राम राम.
सूर्यनारायणचं दर्शन घेतलं का?
दिसलं ना बाबा व्यवस्थित
हा, त्यांना पण व्यवस्थित.
दर्शन घ्यायचं आम्हाला व्यवस्थित सगळ्यांना आनंदात ठेव एवढीच इच्छा माझी, बास, बाकीचं काही नाही. आपण सुखी तर सगळं सुखी.
वा वा, बराबर बराबर.
मग आपण आनंदात तर सगळे आनंदात पाहिजे, व्यवस्थित पाहिजे आणि व्यवस्थितच दिवस गेला पाहिजे बस.
हा हा, हे काय केलं इथं?
हा, वाळायचं सरपंच.
कशासाठी चूल पेटवायला?
हा, तुमच्या जरा वाळलं ना मग सकाळची बारी त्यात बरं पडतं.
हा
मग जाड लाकडं एखाद्या झाडांनी पातळ घातलं म्हणजे चूल पेटते व्यवस्थित.
बर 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 बर, काळजी नाही, काळजी नाही.
काळजी नाही. हा,
सरपणाची काळजी करू नका, अजून मागू आपण.
काळजी नाही करत, काळजी नाही करत. पण वल्ल सरपंच तिथंच नाही ना, मग ऊन पाड्या वाळाय घातलं सरपण आता सकाळच्या पाड्या.
हा मंदाई जा आंघोळ करा, दात घासा. दुपारचा टाइम आहे आणि आपल्या इथे तुम्ही बघत असाल ते मावशी आपण लावलेले आहेत, म्हणजे येत आहेत. आता खरं तर सगळी बाकीची कामं जे काही स्वयंपाकाचं ते ह्यांना नाहीच, खरं तर ह्यांच्या ह्यांच्या मनाने काही का करणा गेलेत. पण मावशी खूप छान असा स्वयंपाक वगैरे बनवतात आणि मग होते ह्यांनाही आराम वगैरे भेटेल. म्हणून आजी चला, जेवायचं नाहीये तुम्हाला?
मी नंतर जेवते, झाकून ठेवू म्हटलं.
का नाही जेवायचं?
ते पोहे खाल्ले ना,
हा,
पोहे खाल्ले पोहे.
आणि कशाला बटाटा हे करताय?
ते शिजवायचेत ना, ते हे करायला शिमला मिरची, बटाटा आणि एक फ्लावर, दोन फ्लावर.
पावभाजी करायची संध्याकाळी तुम्हाला खायला. बर बर. मंदाई जेवायला जायचं नाही?
जाते.
हा जावा ना मग. मोनाजी तू नंतर जेव मग. हा
हो, माझं झाकून ठेवू म्हटलं कावेरीला, मानवतीला.
बर बर, जेवायचे होते सगळ्या बरोबर.
आता थोडीशी भूक नाही, मग उरताय जेवण.
बरं ठीक आहे, राहू दे, नंतर जेव. चला मी वरती जाते, मावशी काय चाललंय बघते जरा, वाढायला लागले जेवायला व्यवस्थित. चल मंदाई तू पण, पत पाय पडेल त्या मोत्याच्या पायावर. ये. मावशीच स्वयंपाक वगैरे करतायत, मावशी जेवण वगैरे वाढतायत.
तर आज काय आहे जेवणामध्ये मावशी?
शिरा, कारलं, वरण भात.
हां, वरण. हे आहे भात, हे आहे इंद्रायणी तांदळाचा भात, कारलं केलेलं आहे, वरण आहे आणि भात वगैरे. ते आपण आजीला द्या वरण भात. तिकडं तोंड करून का बसले तिनं? जेवण करा, जेवण. मांडी घालून बसा. हा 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 हा.
मांडी घाला. हा, मांडी बसून खा. मांडी घाला.
तर दुपारचा टाइम आहे, 1 वाजता जेवायला आपण बरोबर वाढतो. हां, पाणी प्यायचंय का? बरं बरं, देतात.
पाणी नाही ना.
हां हां हां. तू बरी आहे ना पण आता? बरी आहे ना? <laughs> कळत नाही अजून तिला बोललेलं. जेवते वगैरे, पोटभर जेवण वगैरे आहे. राणीचे पिल्ल आपण बघू, मोठे मोठे झालेत राणीचे पिल्ल. राणू तुझे पिल्ल बघू, बघू का थोडस मी बघू? राणू बघू, कुठे आहेत का तुझे पिल्ल? कुठे आहेत तुझे पिल्ल? अजिबात त्यांना खाली येऊ देत नाही आणि इकडचं बाजूला हटत पण नाही. काय म्हणतात राणू तुझी पिल्ल? हा बघ, घरातून बाहेर येऊ देऊ नको. हो हो, जेवा जेवा घ्या. वदनी कवळ घेतलं नाही का कुणी? चला मी घेते. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं काय खायचंय तुला? वरण ही शिराय. थांबा मावशी, तिच्या वरणावर थोडंसं, भातावर आहे ना थोडंसं वरण घाला, म्हणजे ती वरण आणि भात खाईल. हां, चपात्या पण छान केल्यात मावशीने, मऊ चपात्या केल्यात. तुम्हाला चपात्या पण नव्हत्या करतायत म्हणून तर मी म्हणलं मावशी, मावशी म्हणल्या ताई मी सगळं करते, काही ना काही ह्यांना करायला लावू. हां वरणावर, हां खा म्हणावं चुरून आता.
खा.
भात खा थोडासा, भात खा आधी, आधी भात खा.
छान चालायला लागली कालच्यापासून जरा थोडं थोडं चालेल आणि मग काय.
चालवायचं. कसं झालं कारलं मावशी?
छान झालं.
छान झाले.
काकडी काकडी.
छकुलीला काकडी नका देऊ, छकुलीला दात आहेत का काकडी चावायला?
नाही. ठीक आहे मग.
मोनाजीचं जेवण का? हा, मोनाजी म्हणली मला आता जेवायचं नाही, मगाशी केळी शिरा होता, परत पोहे होते.
चला तर हा आहे आपल्या शोध वृद्धाश्रमातला दुपारचा टाइम. आणि आता सध्या आपल्या आजी लोकांसाठी आराम करावं त्यांनी आणि म्हणून आपल्याकडे हे कौसामावशी येत आहेत आणि तेच सगळा स्वयंपाक वगैरे करतायत. बाहेरचं सगळं त्यांनी बघतात, फक्त ह्यांना काहीच नाही. ह्यांची ह्यांची थोडीफार कामं करा आणि आराम करा तुम्ही तुमचं. असं वरण वगैरे छान बनवतात ना, मी बघितले 2-4 दिवस झाला आज. मी आले इकडं दंग आहेत हे खेळण्याच्या नादामध्ये. आणि ही आहे आपल्या शोध वृद्धाश्रमामधली पाचवी नवदुर्गा, आपली वत्सला आजी. आणि सगळे असं म्हणजे दांडिया काय टिपऱ्या न खेळता टाळ्या वाजवून खेळतायत. काय मग मंगल मावशी काय म्हणते वत्सला आजी? आशीर्वाद देतायत. पाया पडा सगळ्यांनी, चला पाया पडा. हा पाया पडा.
भवानी माता की जय, सुरपुरी माता की जय.
आई राजा सदानंदीचा बोल भवानी माता की जय. काय मग द्या आशीर्वाद म्हणाव सगळ्यांना.
दे आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद आहे सगळ्यांना वत्सला आजीचा, इथल्या सगळ्या आजींचा.
खूप सारा आशीर्वाद आहे सगळ्यांना.
नवरात्रीचे जेवढे 9 कलर आहेत तेवढे ह्या शोध वृद्धाश्रमातली प्रत्येक एक आजी नवदुर्गा होऊन दाखवणार आहे. काय कुमार मॅडम काय झालं?
व्यवस्थित.
व्यवस्थित, तो शब्दच आहे व्यवस्थित. छान छान मस्त. वत्सला आजी खूप छान दिसताय, कसं वाटतंय?
हो, छान, मस्त.
मस्त वाटतंय. तर आमच्या वत्सला आजी कशा दिसतायत हे आम्हाला नक्की तुम्ही सांगा.
छान दिसते.
हा रूप सुंदर दिसतंय, तुम्ही आधीच गोऱ्या गोऱ्या आहे. काय बाबा खूपच छान नटवले. होय मावशींनी नटवले, आमच्या इथं मावशी येतात त्यांनी नटवले, खूप छान नटवले. आणि आता कुठली नवदुर्गा होणार आहे उद्या माहिती नाही मला. तर वत्सलाजी काय म्हणायचंय तुम्हाला? हा आ हेच पाहिजे.
सगळ्यांना आशीर्वाद. पहिलं मॅडमला आशीर्वाद, मॅडमच्या मोठ्या दादाला, बारक्या दादाला, कुठं वैशाली ताईला, दादा हे दादा आलं दादाला आशीर्वाद.
हा सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद. हा हा काय रूप दिसते बाबा, पाटलीन दिसतंय, पाटलीन, तुळजापूरची पाटलीन.
हो.
कुठली माहितीये का? तुळजापूरची पाटलीन, आई भवानी माता.
माता.
<laughs> हा किती हसतात. मंगलमावशी लय बघायला लागली एकटक लावून. हा
मंगळ बसला बघ सारखं.
काय बघायलेस? कशा दिसतात?
मस्त लय कट भारी मारलाय बाबा मंगल मावशीला. हा हिरो का हिरोईन केले. <laughs> ते पोरं म्हटली लयच आजीचं आहे ना, म्हणजे ते केसाचं हेच लय भारी आहे, म्हणून त्यांनी ते आम्ही म्हणले आजीचं असं करतो, आजी लय फॅशनवाली दिसते. चला बस झालं का बघ, चला आजीला बघायचं. हा बस.